मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो सोलापूर या ठिकाणी चालू आहे आणि या मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा नाग्या मित्रांनो पाहण्यासाठी आला होता. हे तुम्हाला अपडेट आपण मित्रांनो सकाळीच दिली होती आणि त्याबाबत एक अपडेट म्हणजे मित्रांनो बरेच जण कमेंट करत होते की नाग्या पळाला काय नाही किंवा नाग्या कोणत्या गटामध्ये पळणार आहे. तर मित्रांनो गट क्रमांक बत्तीसमध्ये नाग्याची मित्रांनो गाडी पळाली आणि सुंदर असा पळ मित्रांनो गाडी दाखवला आहे. जवळपास दोन ते तीन टांग्याच्या अंतराने मित्रांनो गाडी ही गटपास झालेली आहे. सुंदर अशा पद्धतीचं स्पीड गाडी लागलं होतं. मुश्रीफ ड्रायव्हर हे मित्रांनो गाडीचे ड्रायव्हर होते. गट क्रमांक बत्तीसमध्ये गटपास झाला मित्रांनो नाग्यानं. त्याचबरोबर मित्रांनो घरणीकरांचा राजा आणि हरण्या तीनशे एक ही एक जोडी मित्रांनो गटपास झाली गट क्रमांक दोनमध्ये, तीही सुंदर अशा पद्धतीची गाडी पळाली. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये मित्रांनो शेवाळ्याबांची नवीन खरेदी पाखऱ्या आणि बावधनकरांचा लक्ष्या ही एक टॉपची गाडी मित्रांनो गट क्रमांक चारमध्ये पळून गटपास झाली. अशा काही दोन तीन टॉपच्या गाड्या मित्रांनो पळाल्या. त्याचबरोबर छोटा सोन्या देखील मित्रांनो गट क्रमांक चोवीसमध्ये गटपास झाला आहे. अशा एक दोन तीन सुंदर अशा गाड्या मित्रांनो पळाल्यात. तर मित्रांनो विठ्ठल नानाचा नाग या गट क्रमांक बत्तीसमध्ये गटपास झाला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. धन्यवाद.